नमस्कार मित्रांनो, मी संतोष सावंत. महाराष्ट्रभरामध्ये लाडकी बहीण योजनेची KYC खूप जोरात चालू आहे, पण खूप साऱ्या महिलांचं असं म्हणणं आहे की KYC करताना OTP येत नाही. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत KYC करणं खूप बंधनकारक आहे. पण खूप साऱ्या महिलांचं अशी तक्रार आहे की KYC करताना OTP येत नाही, त्यामुळे ही प्रक्रिया आधी राहते आणि KYC पूर्ण होत नाही. त्यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. लाडकी बहीण योजनेची KYC का पूर्ण होत नाही, का OTP येत नाही? त्या अगोदर तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे का हे अगोदर तपासा. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर आधार कार्डला लवकरात लवकर अपडेट करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेची KYCची तारीख 18 नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेची KYC पूर्ण होणार नाही. आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे का हे तपासा आणि नसेल तर आधार कार्ड लगेच अपडेट करून घ्या. लाडकी बहीण योजनेला तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक आहे का हे तपासा, नसेल तर अगोदर लिंक करून घ्या. लाडकी बहीण योजनेला तुम्ही लिंक केलेला नंबर हा चालू आहे का? जर चालू नसेल तर तुम्हाला OTP येणार नाही. त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तो चालू असला पाहिजे आणि तुमच्या मोबाईल नंबरला SMS pack किंवा रिचार्ज नसेल तर तुम्हाला OTP येणार नाही. त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज, SMS pack असला पाहिजे. आणि एवढं सर्व काही करून जर सुद्धा OTP येत नसेल तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये लाडकी बहीण योजनेची KYC जोरात चालू आहे. त्यामुळे वेबसाईटवर जी गर्दी आहे त्या गर्दीमुळे सुद्धा OTP लवकर येत नाही. पण हा, मी ज्या सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या, यूज केल्या तर तुमचे 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. हां, पण तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही सर्वात अगोदर तुमचा आधार कार्ड अपडेट करून घ्या, तरच तुमची KYC पूर्ण होईल. तेव्हाच तुमच्या KYCचा OTP तुमच्या मोबाईल नंबरवर येतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी पुढला व्हिडिओ कोणत्या योजनेसाठी आणू हे मला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद.